कृषीप्रधान वाहिनीला सर्वप्रथम मी शुभेच्छा देते आणि विदर्भातल्या जे शेतकरी आहेत, ज्यांना आपण बळीराजा म्हणतो, वास्तविक पाहता त्यांचे जी आता कंडिशन आहे, जी परिस्थिती आहे, अशा वाहिनींच्या मार्फत त्यांना जे काही शिकायला मिळेल, त्यांना जे काय कार्यक्रम आहेत पुढे आणखी कशा तऱ्हेने त्यांच्या पिकांसाठी पुढे त्यांना कसं नियोजन करता येईल आणि सगळ्या बाबतीबद्दल जी काही माहिती आहे अशा वाहिनींमार्फत जर पुरवता आली तर फार फायद्याचं राहील. आणि पुढेसुद्धा त्यांना अशा तऱ्हेने जेव्हा जेव्हा माहितीची गरज पडेल अशा वाहिनींच्या मार्फत जर मिळाली तर पुढे त्यांचं नियोजनसुद्धा त्या पिकांबद्दल आणि सगळ्यात उत्तम कोणती खतं वापरायची, बियाणं वापरायची आणि लेटेस्ट जे काही टेक्निकल नोहाव असतं त्याच्याबद्दलची सुद्धा माहिती जर याच्या मार्फत अशा वाहिनींच्या मार्फत मिळाली तर फारच महत्त्वाचं ठरेल. आणि असे उपक्रम अशा सगळ्यांनी चालू केले आणि विशेषतः विदर्भातल्या अगदी गरजू शेतकऱ्यांसाठी चालू केल्याबद्दल परत एकदा मी शुभेच्छा देते आणि या वाहिनीचा फायदा पूर्ण आपले शेतकरी बंधू घेतील अशी अपेक्षा करते. धन्यवाद.